शहरातील प्रत्येक मालमत्तांना त्यांचा युनिक आयडेंटिफिकेशन कोड नंबर देण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. हे काम IndusInd bank C R S फंडातून करणार होती. मात्र महानगरपालिकेने आपली ठेव काढून घेताच बँकेने या पाट्या लावण्याच्या कामाला ब्रेक दिलाय. त्यामुळे आता हे काम महानगरपालिका स्वतः करणार असून बँकेला नोटीस बजावणार आहे, असं प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलंय.
महापालिकेने इंडसइंड बँकेमध्ये मोठी ठेव डिपॉझिट केली होती. त्यामुळे या बँकेने आपल्या सी एस आरमधून शहरातील मालमत्तांना डिजिटल कोड नंबरच्या पाट्या लावण्याची तयारी दर्शवली होती. महापालिकेने हा उड्डाण प्रकल्प राबवण्यासाठी बँकेसोबत करार केला. युनिक आयडेंटिफिकेशन कोड नंबरच्या पाट्या तयार करून त्यावर कोड प्रसिद्ध करण्यात आला. या कोडमध्ये मालमत्ता धारकांच्या संपूर्ण माहितीसोबतच घराचा गुगल मॅपप्रमाणे पत्ता देखील नमूद आहे. त्यामुळे आपत्कालीन व्यवस्था, अग्निशमक बंब, रुग्णवाहिका यासह विविध सुविधा घरपोच मिळण्यासाठी हा कोड अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. एवढंच नव्हे तर शहरात बाहेरगावाहून येणाऱ्या पाहुण्यांना देखील त्यांच्या नातेवाईकांचं घर या कोडमुळे सहज शोधता येणार आहे.
डिपॉझिट ठेवल्यामुळे ते करत होते, परंतु आपली बँक डिपॉझिट काही गोष्टी आपण देऊ शकत नाही. मग त्यांनी काम थंडावलं होतं. त्यांना आम्ही एक शेवटचा नोटीस देतो. जर त्यांनी नोटीसचा प्रतिसाद नाही दिला, ते काम आम्ही स्वतः महानगरपालिकेच्या मार्फतच करणार. दुसऱ्या एक गोष्टी आम्ही आणतोय, ते पार्किंगचा प्रॉब्लेम आहे.